तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि आताशीच आपण विजय केलेला, म्हणजे एक नंबरचा मानकरी झालेलो आहोत पुसेगाव मैदानामध्ये, तर आनंद कसा व्यक्त कराल?
आनंद व्यक्त केला आम्ही, चांगल्यापैकी केला, देवाचा नामस्मरण करून केला, कोणाची हिनवणी करून नाही केला.
आणि आपल्या साहिलचं नाव आता नक्कीच अ, आता हरण्याचा पुढे करतोय, कारण की याच वर्षी महान भारत केसरी आणि तसं आता पुसेगावचं हिंद केसरी झालेलं आहे, तर त्याबद्दल काय बोलाल?
जे माझ्या मनात होतं की साहिलचं नाव कुठेतरी उंचावरती जावं आणि तेवढ्या उंचावरती त्या बैलगाडी क्षेत्रात जो हरण्या घेऊन चाललेला आहे, त्याच्यामुळे मी हरण्याचे आभार मानेन तेवढे कमीच आहेत.
आणि गटपास नंतर तुमची काय प्रतिक्रिया होती? कारण की आपण संवाद देखील साधलेला, तेव्हा आम्ही बोललेलो तुम्हाला की नक्कीच गुलाल आपला होईल. तर
नाही, तुम्ही बोलले, पब्लिकही बोलत होती, कारण गट पण सुंदर गाडी पळाली, दोघं एकामेकाला घेऊन पळत होते, त्याच्यामुळं कोणत्या बैलाचा दुभाव करण्याची काही वेळ आली नाही. आणि सेमीला पण ड्रायव्हर उभा राहून आला आणि फायनलला तर तुम्ही लाईव्हमध्ये बघितलं असेल, जो पंचांनी आणि जनतेने निर्णय दिला तो निर्णय मी स्वीकारून मला फायनलचा मानकरी नंबर बनवला.
आणि फायनलचा एक एक करून निकाल सांगत होते, जसं की दहा नंबर, नऊ नंबर तसं. त्यानंतर एकदम एंडला जेव्हा आपला हरण्याचं नाव घेतलं तेव्हा कशी प्रतिक्रिया होती?
नाही, हरण्याचं नाव घेतला ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने आयोजन नियोजनाच्या हिशोबाने त्यांनी ते सिरियलनुसार ते पुरस्कार देत होते. पण विषय आता कसा, तुमची ड्रोनची सिस्टम, त्याच्यानंतर लाईव्हची सिस्टम ही आता ऑलरेडी लाईव्हमध्ये असते, त्याच्यामुळं आमच्या पण मोबाईलला यूट्यूबच्या आधारित आम्ही तो निर्णय बघितला, तो खुल्लाच होता, त्याच्यामुळं आम्हाला एवढी पण उत्सुकता नव्हती का तो नाव पुकारल्यावरच आम्ही जल्लोष करू, तसा काहीच विषय नव्हता.
हम्म.
आणि जी गाडी दोन नंबरला उतारली ती आमच्या मित्रांचीच गाडी होती, पुसेगावचे विजय मेडिकलवाले अण्णा, त्याच्यामुळं आमचा पण त्यांच्याशी ज्यावेळेस आमची बैलं नव्हती त्यावेळेस आम्ही पण त्यांच्या बैलांच्या जोडीला आनंद घेत होतो. आणि आज मला आणि त्यांना दोन नंबरला मानकरी बनवले, त्याच्यात मी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि मी हरण्यालाही शुभेच्छा देतो, मला एक नंबरचा मानकरी देणे.
आणि आता आपल्या हरण्याने खूपच नाव केलेलं आहे आणि येणाऱ्या टायमात नवीन नवीन पेरे देखील हरण्याचे बघायला भेटतील. पण याच्यात जर कोण गोरगरिबाने ज्यांचा बैल समजा चांगला आहे त्यांनी जर आपला पेरा मागितला तर त्यांना तुमचा प्रतिसाद कसा असेल?
नाही, मी त्यांना शंभर टक्के देईन आणि काही विषय नाही, पण गाडी पळायलाही पाहिजे. कारण काय होतं, आज गाडी टॉपचा नंबर, आता महान भारत केसरीला तुम्ही बघितलं असेल एक नंबर घेतलेला, पुसेगावला एक नंबर घेतलेला, तो बैल जर मी एखादा ठीक आहे गरीबाला बैल देण्याचा माझा कोणताही विरोध नसेल, पण त्याचा बैल कमी पळत असेल ना, तो मला मागणी करत असेल ना, मी त्याला जर दिला ना, ती गाडी जर पडली तर समोरचा माणूस लगेच काय करतो माहिती आहे का, माझा फोटो पहिला हरण्याचा पिक्चरला लावतो.
हम्म.
कारण मी अशी परिस्थिती बघितलेली आहे, मला दोन वेळा पैऱ्या वाचून मी मार खाल्लेला आहे गाडीचा, तर समोरचा माणूस दुसऱ्याला विनवणी करून सांगायचा कशी गाडी मारली.
हम्म. हा.
मी त्याला आज या मैदानातच त्याला सांगितलं होतं लेका तू आज गाडी झुपायला हवी होती, तू झुपली नाही, नाही तर तुला हरण्याने ना राजाने कशी फायनल कसं काय असतं ते तुला दाखवून दिलं असतं.
हम्म.
पण त्यांनी माझ्या त्या राऊंडअपला गाडी झुपली नाही आणि तो दुसऱ्या राऊंडमध्ये जाऊन फायनलला बसला आणि त्याला काय आहे मैदानाची रूपरेषा ही हरण्याने दाखवून दिली.
हम्म. सलग दोन वर्ष सोनारपाड्याचा आपला मोठा सोन्या गुलालाचा मानकरी म्हणजे इथे पुसेगावला एक नंबरचा मानकरी झालेला आणि आता आपला हरण्या देखील मानकरी झालाय, तर कसं प्रेम व्यक्त कराल?
मला गर्व आहे सोन्यावरती आहे, मोठ्या लक्षावरती आहे. जी पण माझी ठाणा रायगड मुंबईमधली जी पण बैल इथे येऊन ज्यांनी एक नंबर केला, मी यांचा या इकडच्या बैलांचा लेखाजोखा नाही करत, पण मी ज्या एरियात राहतो तिथली बैलांनी जर फायनल घेतलेली आहे तर मलाही तो आनंद आहे. आणि आज माझ्या हरण्याने घेतला तर आमच्या पण तिकडच्या लोकांना आज आनंद असेल.
आणि आज इथलं मैदान पूर्णपणे पाडलेलं आहे एकदम व्यवस्थित, तर मैदानाबद्दल काय बोलायला आणि आयोजकांबद्दल?
मैदान तर तुम्ही बघितलं असेल की सुट्टीपासून चढ मैदान होता, म्हणजे कोणत्याही बैलाला ज्याच्यात दम आहे, ज्याच्यात ताकद आहे त्याच बैलाचा कार्यक्रम होता. म्हणजे मी लेखाजोखा कोणाच्या बैलाचा करणार नाही, पण म्हणजे बैलाची ज्याला पळण्याची आणि ज्याला ताकद त्या बैलाचा तिथं काम होता आजचा. कारण काही काही कशी नवीन नवीन खोंडा असतात, वासरं असतात ना, ती काय करतात सपाट रानाला पळतात, जड रानाला ती कुठेतरी वायबल होतात. त्याच्यामुळे त्यांचा रान नव्हता, हा चांगल्या मुरलेल्या बैलांचा आणि ताकदवान बैलांचा रान होता आणि चांगल्यापैकी निकालाला पण कुठेशीन तरी चांगल्यापैकी या द्यायला भेटत होती.
Thank you दादा, मी तुमचा काही जास्त काही वेळ घेत नाही, कारण आपण लास्ट दुपारच्या व्हिडिओमध्ये गटपास नंतर देखील मुलाखत घेतलेली, तेव्हा आपण पूर्णपणे माहिती घेतलेली की पेहरा वगैरे, जसं काय राजा पेहरा, तर राजा पेहऱ्याबद्दल पण थोडीशी माहिती द्या की पेहरा आपला कसा जुळला आणि काय.
हो, राजा पेरा हा पेठ नाक्याच्या मैदानात तिथंशीन जोलाला तर मी त्यांना सांगितलं की आपण अशी अशी गाडी पुसेगावला पलवायची का. आचू ड्रायव्हर होता, त्याच्यानंतर बाबू माने होता, यांनी मला सांगितलं की गाडी पलू आपण, पण डायरेक्ट नका, आपण कुठेतरी पलू, कारण पहिल्यांदाच गाडी पळत होतो, आपल्याला पुसेगाव नको, आपण कुठेतरी पलू. आणि आम्ही मायणीला ती गाडी पलवली, चांगल्या चांगल्या छकड्याच्या अंतरात गाडी तिथंशीन एक नंबर केला आणि त्या टायमाला गाडी जी पळाली आम्ही तोच नियोजन इथंशीन पलवण्याचा ठरवला.
धन्यवाद दादा, तुम्ही मला मोलाचा वेळ दिला आणि मुलाखत दिली, त्याच्यासाठी मी आभारी आहे.
तूही माझी मुलाखत घेतली आणि मला जनतेपरत तुम्ही माझा आवाज पोचवला, <clears throat> माझ्या हरण्याची ओळख पोचवली, त्याच्याबद्दल मी तुझा आणि त्या प्रेक्षकांचे आभारी आहे.
Thank you. तर या बाजूला तुम्ही बघत आहात एक नंबरचा मानकरी झाल्यानंतर किती मोठी ढाल बघा, सन्मान चिन्ह देखील असं मोठं आहे बघा, हाईटला बघा किती येते, एवढं पण बोलू तेवढं कमी तर कारण की बैलगाड्यातली पंढरीच बोलायला लागेल, तिथं असं नामांकित असं सन्मान चिन्ह भेटलंय.
पण आम्ही आहे.